तर नमस्कार मित्रांनो, आज आहे संडे डे 2. काल रात्री आम्ही खूप धमाल मस्ती केली, त्यामुळे आवाज बसलाय. हे घोरपडा देवी बघ किती लिहिलंय, घोरपडा देवी. असं इकडं दोन ब्रिज आहेत, एक तिकडून तुम्हाला वॉटरफॉल बघायला मिळेल, एक ह्या पॉईंटवरून वॉटरफॉल बघायला मिळेल. फायनली आम्ही पोहोचलो आहे भंडारदरापासून, म्हणजे आमच्या हॉटेलपासून 30 किलोमीटरवर असलेल्या amruteshwar temple. इथे पाऊस खूप जोरात आहे, आम्ही सगळ्यांनी रेनकोट घातलेत, चाललोय आता दर्शन घ्यायला. So let's go. तर आहे अमृतेश्वर टेम्पलच्या आजूबाजूचा परिसर आणि इथून एंट्री आहे. या रस्त्याने तुम्हाला सरळ सरळ जायचं आहे. गाइस, हम दूसरा गोला में आगे लग रहा है, सामने हमें 6 जादू दिखाई दे रहे हैं.
इस पे भी फोकस कर लो, हमको तो
इसमें से लेफ्ट वाले 3 हमारे जादू है, राइट वाले 3 हमको नहीं मालूम.
बीच में की कोंबडी है, बीच में की कोंबडी.
घेतले ताई. हा बघा आमचा फुल.
आमचा ब्युटीफुल.
आम्हाला बोलणार होता का?
श्री अमृतेश्वर देवस्थान, रतनवाडी, रतनगड. आपल्या अंबरनाथ मंदिरासारखं सेम आहे ऑलमोस्ट. खूप जास्त नक्षीकाम केलं याच्यावर. हा बघा समोर नजारा, पूर्ण डोंगर धुक्यांनी भरलाय. आणि इकडेच आहे रतनवाडी, रतनगड.
अरे आई क्या दिख रहा है? शैडो है, रुक थोड़ा सा, ये दिखेगा. 2 मिनट देखते रहे उधर, सब दिखेगा.
चला. प्रत्येक.
महादेव. तर असा आहे संपूर्ण अमृतेश्वरच्या आजूबाजूचा परिसर. तर आता बघूया नेक्स्ट स्पॉट कुठला आम्ही करतोय. खूप कमी टाइम आहे, सो कमी स्पॉट होतील आज. कुठे चाललो आपण? नेक्स्ट स्पॉट कुठला आहे आपला आता अमृतेश्वर नंतर?
नेक्स्ट आपण संदन व्हॅलीला जात आहे. संदन व्हॅली ही पृथ्वीला जेव्हा दरी पडते 8 किलोमीटर
ओके,
असा चिरलेला कडा आहे.
तिथे पाण्यातून जायला लागतं का?
हो.
ओके, किती किलोमीटर असेल अमृतेश्वर पासून?
8 किलोमीटर वरती आहे अमृतेश्वर पासून, अर्ध्या तासाच्या अंतरावर.
ओके चालेल. ओके बरं आहे. म्हणजे अमृतेश्वर नंतर नेक्स्ट स्पॉट तुम्ही संदन व्हॅली ना, संदन व्हॅली करू शकता.
हो. हो.
जातानाचा व्ह्यू बघा तुम्ही, खूप सुंदर सुंदर आहे. ठीक आहे, तो व्ह्यू टाकेल आता. ते एवढे स्पॉट आहेत की तुम्ही करून थकाल, तुमचे picnic चे दिवस संपतील पण स्पॉट संपणार नाही.
एक हप्ता घेऊन या.
त्यामुळे फक्त मेजर मेजर स्पॉटच करा, जे इम्पॉर्टंट स्पॉट आहेत.
7-8 दिवस सुट्टी करा.
आम्ही टाकू इम्पॉर्टंट स्पॉट डिस्क्रिप्शन मध्ये. फायनली दरी खोऱ्यातून धुक्यातून आम्ही पोहोचलो आहोत सांदन व्हॅली.
तिकडे एकदम ऑफिस.
सांदन दरी तिकडून 1 तास आहे आणि तिथंच कुठला वॉटरफॉल आहे तिथे? हे कुठलं आहे दुसरं?
Reverse waterfall.
Reverse waterfall पण तिथंच आहे. सो बघूया, दोन्ही स्पॉट करता आलं तर करूया. सो हे मेजर स्पॉटमध्ये येतील सँदन व्हॅली आणि reverse waterfall. ते थोडं लांब आहे पण वर्थ it आहे. खूपच सुंदर. सगळीकडे रस्त्यापासून म्हणजे एंट्री जेव्हा होते तेव्हापासून धुकेच धुकेत सगळीकडे, आणि त्या धुक्यांमधूनच तुम्हाला वाट शोधत जायचंय. गाईड मिळतात तुम्हाला इकडे, पण आम्ही दुसऱ्या दुसऱ्या गाईडच्या सोबत चाललोय आम्ही पैसे वाचवायला.
300 रुपये पर हेड.
तुम्ही ठीक आहे.
ये स्कीम सिर्फ मेरे AbhiAnki Vlogs पे ही मिलेगा तुमको. वाव, संदन व्हॅलीला जातानाच रस्ता किती सुंदर आहे बघा. पूर्ण झाडा झुडपातून होऊन जायचंय.
राजची शूटिंग इकडेच झालेली होती.
राजमूवीची सेटिंग इथेच झालती असं आम्ही खोटं खोटं सांगतोय. चालेल, खोटं इन्फॉर्मेशन देऊ नको. सगळं ब्लॉग खोटं. सुंदर वाटते रे जायला पण, ट्रेक करताना पण सुंदर वाटतं. त्यानंतर इकडे एक गेट येईल, कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य. सांदनदरी या साईड आहे आणि रिव्हर्स फॉल राईट साईडला आहे. चला चला.
आणि निघला निघला.
अरे पुढे क्राऊड बघ किती आहे.
ब्लॉगच्या चक्करमध्ये
खूप सारा पब्लिक ऑलरेडी आलेला आहे इकडे. monsoon पेक्षा बेस्ट इथं येण्याला काहीच टायमिंग नाही आहे.
काय रे, कोण बोलला 15-20 मिनिटं?
मान्सून मध्ये आलं पाहिजे. हा, सांभाळून आरामात भाई.
हो, मेन आतमध्ये आहे.
हा, मग तिथं जायचंय, तेच आहे. तो पोचलेलो आहो आपण सांदन दरी.
हे घसरा रे बाबा.
आपल्याला या दरीतून जायचंय त्या साईड, तिथून पुढे जायचंय. ती दरी आहे, या दरीच्या पुढे जायचंय. नाही ते हे तिथे जाऊन थांबा जरा, आलो. येतोय येतोय. हे येऊ का पाण्यातून? प्रशांतसाठी मोठा आहे रे. तर आम्ही पोहोचलो आहोत संदन व्हॅलीला आणि बघू शकता किती क्राऊड आहे. आणि हे माझे फ्रेंड्स फायनली नाही नाही बोलून सगळे आले इकडे. आणि ही ती दरी, इथून जायचं आपल्याला पुढे.
हे नाही रे, संगीत हो पडला प्रशांत पडल्या वाचलं बघ.
हाय शेफाली, हाय अरुण, हाय तो जोश, हाय तो जोश,
हाय सर.
चलो कॉर्नर से जाओ, कॉर्नर से जाओ जाओ.
हे हा कॉर्नर पे आता बेटर.
बेस्ट आहे, बेस्ट. तो इथं आलं. अच्छा, तिथं रस्सी लावली आहे, तर त्या साईड नाही जाऊ शकत. तो बघूया आपण इथं जाता येतं का. अजून पण तुम्ही पुढे जाऊ शकता, पण आम्ही जास्त जाणार नाहीयेत. एवढं इनफ आहे आमच्यासाठी. Safety first.
तिथे प्लेन.
आणि इथं शाहरुख खान आलाय हा बघा, Shahrukh Khan light from Meesho.
लेकिन एक सेकंड।
झालं का?
गजब बेइज्जती है.
झालं तर चल लवकर. ए फोन फोन टाकीन. नाहीये जास्त पाणी, तुम्ही येऊ शकता इकडे आरामात. बरंच सिनियर सिटीजन पण आलेत, लहान मुलं देखील आलेत.
अच्छा, भाषा जेरी झाली.
हे आता संदन व्हॅली झालेलं आहे. आम्ही चाललो reverse waterfall कडे, जे की त्याच्याच राईट साईडला आहे, 5 मिनिटावर. हे स्पॉट खरंच मिस करू नका जर तुम्ही bhandardara ला येत आहे. बाकी छोटे मोठे वॉटरफॉल मिस करा. तर तुम्ही संदन व्हॅलीपासून पुढे पुढे याल तर तुम्हाला हा काय बोलतात संकेत दिसेल, तर तुम्हाला वर नाही जायचं, सरळच जायचं. <laughs>
अरे अजून एक आहे वरती. बाबा बाबा कुठे?
कुठे? <laughs>
अभिषेक काय बोल.
तो पीछे आया ना, वो तीन साइड मम्मी मम्मी सबको गया, मम्मी बोलते नहीं नहीं टाइम लैप्स केला. ए आ गई.
आता आम्ही पोहोचलोय रिव्हर्स वॉटरफॉलला. व्ह्यू किधर आहे? चला रे, चल रे, चला
आपल्याला जायचं.
चल चल.
पावसामुळे आम्ही संपूर्ण भिजलो होतो आणि आमचे मोबाईल देखील भिजले होते, त्यामुळे जास्त शूट करता आला नाही.
होऊ दे ना.
पण हा शूट करून फायदा देखील नाही, कारण तुम्ही बघू शकता संपूर्ण ठिकाणी धुकेच पसरले आहेत. सो हाच व्ह्यू आहे.
असे तुम्हाला छोटे छोटे डॅम भरपूर लागतील, तिथं उतरू नका, मेन मेन करा.
गाड्या दिसतात गाड्या दिसतात.
नेकलेस वॉटरफॉल हे हा बघ नेकलेस, हा बघ इथून समोर.
Kalsubai necklace ball हे बघ दिसला.
राणी फॉल.
तर हा आहे नानी फॉल वाईल्ड लाईफ.
ब्रिज पण आहे, ब्रिज पण आहे.
अरे हा रे सही यार, ब्रिजवरून. अरे वाव यार जबरदस्त, हा भारी होता रे नानी फॉल.
तो बघ, तो बघ.
ब्रिज बनवला बघितलं का? तर हा शेवटचा व्ह्यू, कारण यानंतर आम्ही डायरेक्ट ठाण्याला उतरणार आहोत. तुम्ही देखील वन नाईट 2 डेजसाठी picnic स्पॉट शोधताय तर igatpuri bhandardara साईडला नक्की व्हिजिट द्या, कारण इथे खूप सारे वॉटरफॉल आहेत, खूप सारे स्पॉट आहेत, मंदिर आहेत, सुंदर सुंदर नजारे आहेत आणि पूर्ण निसर्गाने भरलेला हा स्पॉट आहे, हे ठिकाण आहे. नक्की एकदा तरी व्हिजिट द्या. आणि आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then take care and bye.